नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवायची. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. पंधरा ऑगस्टनंतर आपली ही चाचणी होणार आहे, त्यासाठी ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे प्रश्न आपल्याला आपल्या शाळेच्या प्र परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेमध्ये नक्की विचारले जातील. यासाठी विचारलेला अभ्यासक्रम आपल्या मराठी पाठ्यपुस्तकातला जो काही विभाग एक आहे तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. त्याच्यात साधारणतः पाच पाठ असतील, तेवढ्या पाच पाठांवर आधारित आपल्याला ही परीक्षा द्यावयाची आहे. या पाच पाठांमधून एक कविता आपल्याला येईल, त्यावर आधारित कृती विचारले जातील पाच सहा गुणांसाठी. एक पाठ असेल त्याच्यावर पाच सहा गुणांसाठी प्रश्न असतील आणि स्थूल वाचनाचा जो काही पाठ आहे त्याच्यावर आधारित असतील आणि बाकीचे पाच सहा मार्क्स हे व्याकरण घटकावर आधारित असतील. आता बघा, साधारणतः अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जातील. प्रश्न पहिला. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. इयत्ता दहावी विषय मराठी, प्रश्न पहिला, आकृतिबंध पूर्ण करा. गावचे वर्तमानपत्र ढाळच, त्याची संपादक आजी. कधीही करू नयेत अशा गोष्टी, पुण्यमार्ग सोडू नये, पैज किंवा होड लावू नये, कुणावरही आपले ओझे लादू नये, असत्याचा अभिमान बाळगू नये. या पद्धतीने आपण चार गोष्टी या ठिकाणी लिहायच्या आहेत. त्यानंतर ब भाग बघा, चौकट पूर्ण करा. एक, संत रामदास श्रोत्यांना हे गुण सांगतात. पूर्ण माहिती असल्याशिवाय कुठल्याही रस्त्याने जाऊ नये. दुसरं, वसंत ऋतूचा आत्मा असलेला महिना चैत्र. शाबूत ठेवावा असा वस्तूंचा हक्क स्वच्छतेचा. या पद्धतीने चौकट पूर्ण करायची. त्यानंतर क भाग बघा, चार गुणांसाठी जोड्या लावा. एक, फुलांऐवजी कोके येतात ते झाड ई फणस. कोकिळेचं कुंजन चालतं ते झाड अ आंबा. पक्ष्यांच्या घरट्यांचा रंग आ काळा कबरा. लांबलचक देह ई कैऱ्यांचे गोळे. या पद्धतीने जोड्या लावा आपण पूर्ण करायचे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न कृती दोन, चुकी बरोबर ते सांगा चार गुणांसाठी. एक, आजीच्या डोक्यावरील सर्व केस पांढरे होते, बरोबर. दोन, हिंदी ही आपली मातृभाषा आहे, चूक. तीन, चैत्रात फणस फुलांनी डवरतो, चूक. चार, वस्तूंना जपावे आणि त्यांचे लाडही करावेत, बरोबर. ब भाग, अचूक शब्द ओळखा दोन गुणांसाठी. एक, कौटुंबिक, दुसरा जो काही शब्द येतो अचूक आहे म्हणजे बरोबर आहे, बाकीचे अशुद्ध आहेत. त्यानंतर दुसऱ्या गटातला पहिला साहित्यिक जो काही शब्द आहे तो ब अचूक आहे, तो आपण वेगळा लिहायचा आहे आणि त्याच्याखाली अंडरलाईन करायची. पुढचं क, आकार विल्हेनुसार लिहा. आरसा, आनंद, आम्ही, आजी. तर बघा आकार विल्हेनुसार आजी, आनंद, आम्ही, आरसा म्हणजे अल्फाबेटीप्रमाणे हे शब्द लिहायचे आहेत. त्यानंतर बघा पुढच्या गटातलं अंतर, मंजूर, रूपांतर, स्वप्ने या पद्धतीने गट पूर्ण करा. पुढची कृती तीन, शब्दसिद्धी. अ हा उपसर्ग असलेले चार शब्द लिहा. एक, अविचार, दोन, अविवेक, तीन, अप्रगत आणि चार, अवर्णनीय. ब भाग बघा स्वमतासाठी. आळसे सुख मानू नये या ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. बघा तो अर्थ. उत्तम लक्षण या ओव्यांमध्ये संत रामदास यांनी उत्तम व्यक्तींची लक्षणे विशद करताना आळस हा माणसाचा शत्रू आहे असे ठासून प्रतिपादन केले आहे. आळस हा माणसाच्या अंगी असलेला दुर्गुण आहे. आळसामुळे कार्य करायला उत्साह राहत नाही व त्यामुळे बरीच कामे खोळंबून राहतात. माणसाच्या मनामध्ये जे षडविकार जडतात त्यात आळस हा एक विकार आहे. अशा पद्धतीने संत रामदास हे आळसाविषयी सांगतात. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीची मराठी विषयाची प्रथम घटक चाचणीची परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण सोडवलेले. आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.